सांगितलेल्या कथेमध्ये हरिश्चंद्र राजा आणि तारामतीची राणीची परीक्षा घेतली. त्यांच्या सद्गुरूंनी असणारे विश्वाचे मित्र विश्वामित्रानं परीक्षा घेतली आणि स्वप्नामध्ये राज्य मागितलं. स्वप्नामध्ये आणि राजानं दान दिलं आणि दान दिल्यानंतर दिवस उगवल्याबरोबर ते समोर उभे राहिले, माझं राज्य आणि आता तुम्हाला तीन साडेतीन तोळे सोनं द्यावं एवढी भूमिका आहे. असं म्हटल्याबरोबर आता आता मात्र काय करावं? राजानं सांगितलं, हरिश्चंद्रानं सांगितलं सेवकांना, प्रधानींना सांगितलं, तिजोरी खोला, या महात्म्यांना साडेतीन तोळे काय साडेतीन किलो सोनं द्या. असं म्हणल्याबरोबर विश्वामित्र रागवले आणि डोळे लाल रुंद झालेले विश्वामित्र त्या हरिश्चंद्राकडे पाहतात, राजा काय बोलतोयस? अरे कोणाचं सोनं कोणाला देतोय? हे राज्य माझं आहे, मला दान दिलेलं आहे, अरे तू देणार असेल तर साडेतीन तोळे. आता मात्र खजील झालेला राजा हात जोडले, खरंच गुरुजी मी रात्रीच तुम्हाला दान दिलं. असं म्हटल्याबरोबर असणाऱ्या राजानं नमस्कार केला, अरे तुझं तू काही कर आणि मला ते सोनं आणून दे. असं म्हटल्यानंतर राजानं राजाच्या बाहेर पडत असताना, राजाची परीक्षा घेण्यासाठी राजा जंगलातून जात असताना सूर्याला सुद्धा आदेश विश्वामित्र देतात. त्याला सांगितलं, तप्त हो, यांना पाणी मिळू नये, पानपोई मिळाली तर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी एक रुपया सुद्धा नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या जंगलातून प्रवास करणारी ही माणसं आहे. राजानं समोर चालावं, राणीनं त्यांच्या पाठीमागे चालावं आणि त्यांच्या सगळ्यांच्या पाठीमागे छोटासा असणारा पाच सहा वर्षाचा रोहिदास नावाचं बाळ पाठीमागे लुटू लुटू चालतंय. सूर्याला सांगितलं प्रखरता वाढवा, अरे झाडं जळायला लागली, दगडांना फुटावं, दगडाची लाही व्हावी, अशा उष्णतेमध्ये ही मंडळी चालतायत. वैशाखाचं ऊन आहे, चैत्राचं ऊन आहे आणि अशा उन्हामध्ये चाललेला राजा आणि पुढे गेल्यानंतर मायबापा चांगलं ऐका, त्या असणाऱ्या विश्वामित्राने ब्राह्मणाचा वेश धारण केला. परीक्षा घेण्यासाठी असणाऱ्या ब्राह्मणबाई समोर घेतल्या, त्याच वयाच्या रोहिदासाच्या वयाचं आपलं बाळ निर्माण केलं आणि समोरून आलं आणि राजाला याचना केली, राजन अरे आम्हाला ऊन लागतंय, पाय भाजतायत, तुझ्या पायातल्या पादत्रानं देशील काय? आता मात्र राजानं देहाचा विचार न करता स्वतःची पादत्राणं काढली आणि भूदेवांना दिली. पायावरती डोकं ठेवलं, देवा हे घ्या, चुकलं माकलं असेल तर क्षमा, माझं काय व्हायचंय ते होऊ द्या. त्या शरीराला, त्या असणाऱ्या देहाला वणवा लागला, परंतु त्याचा विचार मांडला नाही. राणीनं सुद्धा, तारामती राणीनं स्वतःची पादत्राणं काढली, काकींना दिली. आता हरिश्चंद्राकडे पाहिलं, असणाऱ्या हरिश्चंद्र राजानं रोहिदासाकडे पाहिलं डोळ्यानं खुणवण्या अगोदरच त्या रोहिदासानं पायातली पादत्राणी काढली आणि त्या मुलाच्या पायामध्ये घातली. मायबाप्पा हो प्रसंग पुढं गेला. स्वतःला विकण्यासाठी बाजारात उभं केलं. स्वतःला उभं करत असताना आपली धर्मपत्नी उभी केली. मुलाला विकायला काढलंय, आता कोण घेणार असा प्रश्न आहे. त्या बाजारामध्ये कुणी घेत नाही, परंतु सगळ्यात पहिलं गिराईक मात्र तारा राणीला लागलं. तारा आणि असणारी हरिश्चंद्राची पत्नी आहे, सुंदर आहे, राजाची राणी आहे, दिसायला देखणी आहे, पवित्र आहे. तिला पहिलं गिराईक लागलं. एका वेश्येने तिला खरेदी केलं. कपिल मुनींनी तो प्रसंग पाहिला. आता मात्र त्यांच्या अंतःकरणाला द्रवरो द्रवलं. आता मात्र काय करावं, उन्मन झालं. पाहिलं, ज्या आईनं मला जेवू घातलं, ज्या हातानं स्वयंपाक केला आणि मला दिला, ती आई आज विकली गेली. आता मात्र ऋषींना बरं वाटत नाही. तेवढ्यामध्ये असणाऱ्या त्या राणीला चालवलं. वेश्येने ठरवलं माझा धंदा चांगला चालेल, माझ्याकडे गिराईक वाढेल, आणि म्हणून प्रयत्न करणारी त्या ऋषींना त्या असणाऱ्या वेश्येकडून त्या तारा राणीला सोडवलं. मायबापा हो, हा सगळा प्रसंग होत असताना एवढं एवढं छोटस ते सहा वर्षाचं असणारं लेकरू आणि त्या तारा राणी मागं पळायला लागलं. तेवढ्यात हरिश्चंद्रानं हात धरला, तुला जाता येणार नाही बाळा. का का जाता येणार नाही बाबा मला? बाबा मला एक गोष्ट सांगाल? त्या रोहिदासाने बापाला विचारलं, बाबा मला एक गोष्ट सांगा, माझी आई आहे ना ती, ती माझी आई मला परत कधी भेटेल बाबा, कधी भेटेल मला? असं म्हणल्याबरोबर राजा हरिश्चंद्राच्या डोळ्यामध्ये खळखळ पाणी आलं. आता राजा हरिश्चंद्राला राहवत नाही, डोळ्यामधून निघणाऱ्या अश्रूंच्या धारा पुसत बाजूला मुंडकं केलं आणि आपल्या मुलाला सांगतो, बाळा कधीच परत भेटणार नाही बाबा, बाबा मी तुमचा मुलगा आहे ना बाबा, मला ती जाते त्याचं दुःख नाही बाबा, फक्त एकदा तिच्या पायावरती डोकं ठेवू द्या बाबा, तिचं दर्शन घेऊ द्या, मला माझ्या आईचं दर्शन घ्यायचंय. हा प्रसंग पाहिल्यानंतर बाजारामधला प्रत्येक माणूस रडतोय. आणि आईपासून मुलाची ताटातूट होऊ नये, हे लहान बाळ त्या मुलाबरोबर त्या आई बरोबर राहावं म्हणून सगळ्यांनी वर्गणी गोळा केली, विनंती केली ऋषींना, कपिल महर्षींना की खऱ्या अर्थानं तो असणारा मुलगा तुमच्या बरोबर असू द्या, आई बरोबर असू द्या, त्याला लागणार आहे त्याला विकत घ्या. प्रसंग माय बापा एवढाच ऐकला, ते संस्कार आजपर्यंत डोक्यात ठेवले की येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती. म्हणून तुम्ही आम्ही धर्माचं रक्षण करणारी मंडळी जर बारकाईनं पाहिलं, तुम्ही जर चुकलो तर या बालकांनी काय करावं, म्हणून त्यांच्यासाठी का होईना पण आम्ही मात्र नीट वागणं राहणं मात्र गरजेचं आहे. माय बापा हो, डोळ्यामध्ये नुसतं पाणी येऊन उपयोग नाही, परिवर्तन आणि काळाची गरज आहे आणि म्हणून हा धर्म टिकावा, हा धर्म जगावा आणि खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी संस्कारशील पिढी निर्माण व्हावी, हीच खऱ्या अर्थानं संतांच्या चरणी विनंती करू, त्या संतांचं एकदा भजन करू. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा.